नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
मी काहीच ऐकत नाही कोणाचं.
नाही नाही, तुम्ही ऐकू नका, समजून तर घ्या.
हां बरं,
आम्ही काय म्हणतो ते तर हे पत्राच्या अनुषंगानं तुमचं काय म्हणणं असेल तुम्ही त्याच्यावर लिहून द्या ना.
मी सगळ्या अगोदर मांडलेलं आहे, हे इथं मांडलेलं आहे माझ्या बॅनरवर. मी ते डबल लिहून द्यायची मला आवश्यकता नाही. मी चोवीस तारखेला माझी पंचवीसला माझं उपोषण होतं.
तसं नसतं ना. हे बघा, हां, थोडं फ्लेक्झिबल तुम्हाला पण व्हावं लागेल ना.
ऐका ऐका ऐका, वीसला माझं उपोषण होतं. ऐका ना तुम्ही, मी वीसला माझं उपोषण होतं. वीसच्या उपोषणामध्ये मी काय केलं, तुम्हाला तीन दिवस सोडून दिलं तुमच्या पत्राच्या अनुषंगाने. तुम्ही मला पत्र दिलं की नाही? ते तुमचं पत्र स्वीकारलं का नाही? मग त्या पत्रावर मी तुम्हाला तीन दिवस दिले. तुम्ही काय केलं त्या तीन दिवसात? अहो तुमच्याकडून दोन महिन्यात कारवाई नाही झाली, तुम्ही तीन दिवस काय करायला बोला, काहीच करू शकत नाही तुम्ही.
आम्ही नाहीच ना कारवाई करणार कोणी.
आता कसं माहिती हे बघा,
मग त्यांना सांगा ना कारवाई करा म्हणून.
सांगितलं की मग तुम्ही तिथं इथं
तुम्ही काय स्वीकारता कारवाई ती?
नाही अहवाल त्याला दिला, त्या अहवालाची प्रत पण तुम्हाला दिली ना,
कशाला हे करताय?
कशा कुठे दिली आम्हाला परत?
हे काय आहे बरं?
सोबत आणलेली ना सगळी.
अहो सोबत आली तुमच्याकडे राहा ती परत. आम्हाला नको देऊ नका तुम्ही, आम्हाला फक्त कारवाई लागेल मला.
हे बघा, हे पा पाच मिनिटं ऐका ना. त्या तक्रारीच्या अनुषंगाने जी सगळी चौकशी केली, त्याचा अहवाल डीएसओ ऑफिसला सादर केला, त्याची प्रत आणली. डीएसओ ऑफिसला जे आम्हाला ज्या खात्यावर पैसे टाकलेले आहेत माथाडी कामगारांना, त्याचे स्टेटमेंट दिलेलं होतं, त्याचीच प्रत पण तुम्हाला आणली. ठीक आहे. तुमचे जे पाच सहा प्र
कुठे आहे तुमचं?
बस बघा एक एक एक
तुमचे जे पाच सहा मुद्दे होते कोणते, गोदामाच्या
जरा शांत वाचा एक एक एक.
नाही नाही, मला वाचायची गरज नाही, माझ्याकडे सगळं येते.
बाबतीत म्हणलेत, गोदामच्या बाबतीत म्हणलेत, त्या अनुषंगाने गोदाम पारला पत्र दिलं, त्याला पण लवकर लवकर अहवाल सादर करा सांगितलं. ते आणले ना सगळे.
कारवाई करा तुम्ही त्यांच्यावर. मग हे कोण आहेत यांच्या खात्यावर तुम्ही पगार टाकू राहिले ना, हे कोण आहे?
हा, नाही नाही, ही पगार आमच्याकडून नाही पडत ना,
अहो साहेब, मला तेच म्हणायचं ना, मग मला तेच म्हणायचं ना.
ते माथाडी कामगारकडनं पडते.
तुम्हाला यादी भेटून राहील ना, यादी भेटली का नाही तुम्हाला?
आणि आमच्या अधिकृत यादी नाही आली.
आणि हे काय काय हे काय हे काय मी दिलं की हे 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 मड
मी अधिकृत नाही माहिती, मी कसं देऊ त्याला बिना
नाही नाही
हा मग मला कसं देऊ राहिले तुम्ही?
अधिकृत?
आधी मला
नाही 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 नाही
डीएस ऑफिसने आलेली जी माहिती आहे ते देणार नाही.
का मला खोटं देऊ राहिले तुम्ही?
नाही नाही आम्हाला कोणतं दिलं, बँक स्टेटमेंट दिले ना या डीएसओ
कोण दिलं ते? खो खोटं आहे ना ते, मग मला काऊन देऊ राहिले तुम्ही?
अधिकृत नाही म्हणणार, खोटं आलं ते आता.
नाही नाही, डीएस ऑफिसने जे दिलं ते देतो आम्ही तुम्हाला.
अहो ते मला काय देऊ राहिले? मला खोटं आहे ते, मला लागत नाही ना. मला हे पाहिजे या लोकांचं. हे कोण आहे? कोण आहे मला सांगाय?
ते त्यांना त्यांना माहित नाही, ते अधिकृत त्यांना माहिती नाही.
तुम्हाला माहिती आहे की हे कोण आहे? तर मग यायचं नावाचं स्टेटमेंट द्यावर मला.
नाही, मला काय नाही तुमच्या नावाचं तुम्हाला.
कुठं
हां मागवा त्याचं आधार कार्ड मागवा एखाद्याचं, तुमच्याकडे सगळं येते.
हम्म.
मोहसिन मिर्झा,
आणि मागा ते स्टेटमेंट एखाद्याचं बँकेत, स्टेट बँकेमध्ये
काय नाही.
मिर्झा आरिफ मोहसिन मिर्झा इम्रान बेग, हे दोघांची यादी आले.
आहे का? हां, कोण आहे ते?
ठीक आहे. आणखी दुसरं कोणतं आहे?
नाही ते एकच सांगा, बाकीचं नका अभ्यास करू ना, ते दोन बोलतो ना आपण,
हा ते आम्हाला आहे.
बेग बेग मुन्शी बेग.
बरोबर आहे का?
हां,
हा बरोबर,
मग बाकीचे काय यादी? हां का याच्यातला शेख मुन्शी बेग आहे का?
आता आहे.
हां ठीक आहे, आता त्याच्यावर चर्चा करू आपण. आता एका याच्यावर चर्चा करू कोणाचं तरी, कोणी पण एका याच्यावर.
हां,
ठीक आहे, एक वाय झेड.
किती नंबरला आहे तो सांगा इथं.
तीन नंबरला आहे, बरोबर आहे. काय नाव तीन नंबर त्याच्यावर?
सैद बेग मुन्शी बेग.
हां, हमाल आहे का तो? दुसरा कोण आहे? कोण आहे मला सांगा दादा.
हा, प पगार पडले म्हणजे हमालच आहे. हा, हो हो.
हमालच आहे ना? मग सीसीटीव्ही फुटेज माहिती मी तुम्हाला,
हम्म.
मग दाखवा त्या सीसीटीव्ही फुटेज म्हणजे हा काम करतोय म्हणून तिथं.
हॅलो. आतमध्ये नाही येत आपल्या
मग ते कॅमेरे काय लावले तिथं?
बाहेरचे. आतमध्ये आहेत का गोडाऊन?
ते कॅमेरे काय लावले? कॅमेरे काय लावतो माणूस?
गोडाऊनच्या आतमध्ये आहेत का?
कॅमेरे चोरी करायला लावतो का?
हो कराड साहेब, आतमध्ये आहेत का बाहेर आहेत? आतमध्ये नाही.
मग आतमध्ये काय चालू आहे तुमच्यावाला? काय गांजा करू राहिले, काय करू राहिले तिथं? मग तुम्ही काय व्यवहार करू राहिले त्या गोडाऊनमध्ये?
नाही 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 तसं नाही ना.
मग मग
काय व्यवहार म्हणजे गाड्या आतमधलं.
थोडं बंद राहू दे ना मोबाईल,
हो.
हा मी चालू करा नाही, प्रेसवाले येते, मी चालू करायला सांगितलं
थोडं बंद राहू द्या,
नाही नाही,
त्यांना कॅमेरा.
थोडं बंद राहू द्या ना.
प्रेसवाले असेल तरी बंद करा.
हे बघा, तसं नसतं
नाही नाही मी चालू करायला सांगितलं त्यांना. ऑन ऑन चार्ज चालू आहे, ऑन कॅमेरा चार्ज चालू आहे.
ते, तसं नसतं.
राहू द्या, तसं काय नसतं.
अं, काय नाव तुमचं?
प्रेसवाले माझे माझे येते प्रेसवाले.
नाही, तुमचे जरी असले तरी बंद करा, बंद करा.
हां, का बरं? काय काय मला सांगत कर.
दादा, तुमचं नाव काय आहे? कारण की तुम्ही इथे गळफास आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. तुमचे काय मागण्या आहे प्रमुख, याबद्दल आम्हाला माहिती द्या.
मी प्रकाश सुरडकर, माझं एक युट्यूब चॅनल आहे. मी जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलचा मुख्य संपादक आहे. मी दहाव्या महिन्यामध्ये तहसील कार्यालय भोकरदन आणि जालना जिल्हा पुरवठा अधिकारी यांना मी माहिती मागितली होती हमाल लोकांची यादी. हमाल लोकांची यादी तर मला आतापर्यंत मिळाली नाहीच, परंतु मला एक पीडीएफ फाईल भेटले का अधिकाऱ्याकडून जालन्याच्या, आणि त्या पीडीएफ फाईलमध्ये एकोणचाळीस लोकांची नोंद आहे आणि एकोणचाळीस नोंदीपैकी हे बॅनरवरती जे अकरा लावावर जे टाकलेले आहेत मी, हे सर्व हमाल लोकांचे, यांच्या अंगावरची इस्त्रीचे कपडे म्हणजे आहे आहेत त्याची इस्त्री सुद्धा मोडत नाही आणि पेमेंट यांच्या नावावर जमा होतं. काम करणारे दुसरे आहेत, हे दुसरे जे लोक काम करत आहेत तर ते लोक या दुकानदाराकडून सात रुपये क्विंटलने किंवा सहा रुपये क्विंटलने पैसे घेतात आणि हे हमाल जे शासकीय पैसे येतात हे शासकीय पैसे या हमालाच्या नावावरती येतात, कारण हे पैसे कोणालाही देत नाही. हे हे बॅनरवरती हे अकरा लोक टाकलेले आहेत. तर या एकोणचाळीस लोकांमध्ये जे नावं आहेत तर त्या नावापैकी सुहास संजय दाभाडे या व्यक्तीचं नाव नाहीये, पण या व्यक्तीचं नाव या शासकीय पगाराच्या यादीमध्ये आहे. तर माझा मुद्दा असा आहे की या लोकांनी शासनाची दिशाभूल केली आणि दिशाभूल करून यांनी शासनाची फसवणूक केली, म्हणून या अकरा लोकांवरती तुम्ही चारशे वीसचा गुन्हा दाखल करा, ही माझी पहिली मागणी.
त्याच्यानंतर मी जशा जशा बातम्या प्रकाशित करत गेलो तर त्या त्या बातम्यामध्ये त्या प्रत्यक्षात गोडवांमध्ये जे हमाल लोक काम करत आहेत तर त्यांचे चित्रीकरण आपण केलेले, तर ते तांदळाच्या पोत्यामधून बांबू मारून शिलाई फाडून तांदूळ चोरून काढतात आणि दुकानदारापर्यंत तांदूळ कमी येतो. म्हणजे दुकानदारापर्यंत पन्नास किलोचा कट्टा जायला पाहिजे, परंतु पन्नास किलोचा कट्टा न जाता तो कट्टा जातो सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, बेचाळीस किलोचा. म्हणजे त्यांना तांदूळ कमी जातो. त्यांना तांदूळ कमी गेला म्हणजे ते लोक काय करतात, राशन धारकांना ते किलो दोन किलो किलो दोन किलो प्रत्येक कोपणी मागे ते कमी देतात, म्हणजे ते ऍडजस्टमेंट करतात खाली. आणि हे जे हमाल लोक काम करतायत या या लोकांच्या माध्यमातून, तर हे लोक कमीत कमी एका महिन्याचं पाचशे क्विंटल धान्य त्या ठिकाणी ते चोरी करतात. म्हणून मला त्यांच्यावर चोरीचा आरोप आहे, म्हणून मी त्यांना म्हणलेलो आहे की यांच्यावर चोरीचे सुद्धा गुन्हे दाखल करा. त्यानंतर त्या ठिकाणी नोंद रजिस्टर वही नाहीये हमालांची, ती मला उपलब्ध झालेली नाहीये. त्याच्यानंतर सुतळी किती क्विंटल येते एका महिन्यामध्ये त्याची सुद्धा अजून हिशोब लागलेला नाहीये. माझ्या मते तीस हजाराची सुतळी एका महिन्यामध्ये त्यांना लागते. ती सुतळी येते कुठून, जाते कुठं, तो पैसा येतो कोणाकडं, जातो कोणाकडं, हा अद्याप समजायला मार्ग नाही. त्याच्यानंतर त्या ठिकाणी गाडी जी येते, आता मी इथं एक मुद्दा उपस्थित केलेला आहे, तेरा एक पंचवीसचा गाडी सह नंबर सह टाकलेला आहे. त्या गाडीचे मी सीसीटीव्ही फुटेज मागितलेले आहे की या गाडीमध्ये किती माल आला, तो माल कुठे गेला, कोणत्या ठिकाणी गेला, त्या गाडीची पावती काय आहे, त्या गाडीत आलेला माल किती आहे, ते सीसीटीव्ही फुटेज सुद्धा मला आतापर्यंत मिळालेले नाही. याच्या अगोदर मी दहा महिन्यापूर्वी मी त्यांना जे मागितले, दहाव्या महिन्यातले सीसीटीव्ही फुटेज मागितलेले तर ते तर मिळाले नाहीच. तर अशा मुद्द्यावरती हे उपोषण चालू आहे. आणि आता मी काल बसलेलो आहे चोवीस तारखेला या ठिकाणी नाईक सदानंद नाईक ते आले आणि त्यांनी सांगितलं मला बाबा आम्ही पंचनामा केला, हे केलं, ते केलं, हे थातोर मातोर पत्र त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे हे तक्रारदाराचं दिशाभूल करणार हे पत्र आहे. आमची भूमिका आहे तुम्ही तात्काळ ह्या लोकांवर चोरीचे गुन्हे दाखल करा आणि चोरीचे गुन्हे दाखल नाही झाल्यास तुम्ही ह्या अकरा लोक जे आहेत ह्या यादीत टाकलेले आहेत त्याची शहानिशा करा, त्यांचे स्टेटमेंट घ्या, बँक स्टेटमेंट, आणि त्यांच्यावर तुम्ही चारशे वीसचा गुन्हा दाखल करा. तुमच्याकडून त्यांच्यावर तुमची हिंमत नसेल, तुम्ही त्यांना पैसे देत असाल, हे अधिकारी यांच्याकडून पैसे घेत असतील, त्यांची हिंमत नसेल त्यांच्याकडून गुन्हा दाखल करण्याची, मला तुम्ही नियमाप्रमाणे हे शासकीय तुमचे कर्मचारी आहेत यांचं तुम्ही मला यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची परमिशन द्या, मी त्यांचे पत्र द्या मला, मी त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये चारशे वीसचा गुन्हा दाखल करतो. त्याच्यानंतर या अधिकाऱ्यांना माझं ओपन चॅलेंज आहे, खरोखर तुम्ही पैसे घेत असाल त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार नाही.
जर पैसे घेत जर नसाल, तुम्ही भ्रष्टाचारी अधिकारी जर नसाल तर यांच्यावर एक हजार एक टक्का उद्याच्या तारखेमध्ये म्हणजे सव्वीस जानेवारीला दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाही. नाही तर माझं उद्या गळफास उपोषणची मी म्हणलेलो आहे तर मी उद्या सव्वीस जानेवारी या दिवशी मी उद्या दहा वाजता गळफास उप- उपोषण माझं या ठिकाणी होणार आहे. मी या ठिकाणी गळफास घेणार आहे. ही शासनानं नोंद घ्यावी. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छितो का ज्या ज्या ठिकाणी राशन दुकानदार माल आणतोय का त्या ठिकाणी एक कमिटी असते पाच लोकांची, त्या पाच लोकांनी हे राशनचा माल प्रत्येक दुकानदाराकडून मोजून घेतला पाहिजे. म्हणजे त्या गावामध्ये कोणत्याही राशन धारकाला माल कमी जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.